नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 14मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागच्या भागात आपण बघितलं होतं की सुधाताई रिषभच्या लग्नाचा विषय काढतात. आता पुढे काय घेणार? सुजय आणि रिया एका कॅफेमध्ये बसलेले असते. कॉफी. रिया, तू का बोलवलं होतं मला? काय बोलायचं होतं का? रिया, अगं ते कसं सांगू? सुजय अडखळत बोलत होता. काय झालं सुजय, बोल ना. रिया काळजीत विचारत होती. अगं ते आईला हॉस्पिटलला न्यायचं होतं आणि नेमकं माझं पेमेंट पण नाही झालंय गं. सुजय अडखळत बोलत होता. अरे मग एवढं काय त्यात, हे घे, सध्या फक्त 4000 आहेत माझ्याकडे. रिया पर्समधून पैसे काढत सुजयला देत म्हणते. Thank you Riya, तुझ्याकडून पैसे घेणं मला नाही आवडत गं, मी लवकरच तुला परत करेल. सुजय, अरे हे मी माझ्या सासूबाईंसाठी देते, कळलं का? रिया त्याला दटावत म्हणते. हो का? सुजय हसत बोलतो. जे माझं आहे ते तुझं आहेच की, आणि जे तुझं आहे ते माझं. रिया, तरीही thank you. Sujay, बस हं सुजय, आता हे thank you म्हणणं बंद कर, त्यापेक्षा I love you म्हण, मला भलं वाटेल. रिया, I love you Jaan. Sujay, I love you too. चल मी निघते, नाहीतर माझा खडूस बॉस जीव घेईल माझा. रिया हसत म्हणते. रिया कॅफेमधून बाहेर पडत असते आणि त्याचवेळी रिषभसुद्धा त्याच कॅफेमधून बाहेर पडत असतो. रिया मागे वळून सुजय दिसते का म्हणून बघत पुढे चाललेली असते आणि बाजूच्या रिषभला जाऊन धडकते. सॉरी सॉरी, रिया त्याच्याकडे न बघता स्वतःची खाली पडलेली बॅग उचलत म्हणते. मिस रिया, डोळे काय घरी ठेवून येता का हो तुम्ही? जेव्हा बघतो तेव्हा धडपडत असतात. रिषभ चेहऱ्यावर गंभीर भाव ठेवत म्हणतो. सॉरी सर, ते मी, रिया अडखळत बोलत होती. It's okay, ऑफिसचा टाईम झाला आहे, तुम्हाला ऑफिसलाच जायचं असेल ना? Let's go. Rishabh, sir तुम्ही जा, माझी मैत्रीण येणार आहे मला घ्यायला. रिया, मिस अनघा? रिषभ, हो सर, तीच ती. रिया पुढे काही बोलणार त्याआधीच रिषभ म्हणतो, त्यांना सांगा त्या डायरेक्ट ऑफिसला येतील, तुम्ही चला, मी ऑफिसलाच जात आहे. रिषभ तो कारमध्ये जाऊन पण बसला. Okay sir. Riya आता काही थापा मारून फायदा नाही, कहा फसा दिया बाप्पा आपने मुझे, असं मनातच म्हणत ती कारमध्ये जाऊन बसली. कुठे बसू तिला कळत नव्हतं. मग ती करीमच्या बाजूला जाऊन बसली. करीमने तर मनातच डोक्यावर हात मारून घेतला. ऑफिसमध्ये पोहोचताच तिने उतरताना रिषभला thank you sir म्हटलं, पण तो सरळ निघून गेला. खडूस, मनातच दोन तीन शिव्या देऊन ती मोकळी झाली. इकडे तिला रिषभच्या कारमधून उतरताना अनघा बघते. काय गं, आज एकदम सरसोबत? एरवी तर खूप शिव्या घालत असते त्यांना. मामला क्या है? अनघा तिची मस्करी करत म्हणते. मामला वगैरे काही नाही. रिया मग तिला काय झालं ते सर्व सांगते. मग त्या दोघी आतमध्ये जातात. गेल्या गेल्या रिषभने तिला आतमध्ये बोलावलं.
तिला कळते. आतमध्ये बोलावल्याचं तिला कळते. ह्या खडूसला जराही चैन नाही पडत का माझ्याशिवाय? रिया असं मनातच म्हणते आणि अनघा हसू लागते.